रणरणत्या उन्हामध्ये जर दुपारी अशी kulfi आपल्याला कुणी खायला दिली तर काय मज्जा येईल ना. हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुलकंद kulfi आणि केसर kulfi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला 3 चमचे साखर घ्यायची आहे. ही साखर आपण कॅरमलाइज करून घेणार आहोत, याने आपल्या kulfiला मस्त असा रंग येऊन जाईल. साखर कॅरमल करून घेतल्यामुळे रंग तर येईलच, पण kulfiचा फ्लेवरही अगदी मस्त येईल. ठीक आहे, शकता साखर आता विरघळत आहे. गॅस फ्लेम थोडीशी जास्त ठेवा आणि आपण साखर कॅरमलाइज करून घेऊ. साखर विरघळलेली आहे. गॅस फ्लेम आता कमी करून द्या, नाहीतर साखर पटकन जळण्याचीही शक्यता असते. हा कलर आला की आपल्याला गॅस फ्लेम बंद करायची आहे आणि छान असं आपल्याला हे कॅरमल करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊ, म्हणजे आपली साखर जळणार नाही आणि हे विरघळून दुधामध्ये मस्त असं मिक्स होऊन जाईल. गॅस फ्लेम बंदच असू देत आणि आता आपण याच्यामध्ये 1 लिटर दूध घालून देऊ. गॅस फ्लेम का लावायची नाही हे मी तुम्हाला सांगते. आपल्याला याच्यामध्ये एक सिक्रेट मिक्सचर ॲड करायचं आहे. तर ही खास आणि सिक्रेट टीप अशी आहे, इथे मी 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण याची पेस्ट तयार करून घेऊ. गुठळ्या फोडून द्या, अगदी छान अशी पेस्ट याची तयार व्हायला हवी. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला हे मिक्सचर ह्या दुधामध्ये घालून द्यायचं आहे. हे दूध अजून थंडच आहे, आपण गॅस लावलेला नाही आहे. थंड दुधातच आपल्याला हे मिक्सचर घालून द्यायचं आहे. जर गरम दुधामध्ये तुम्ही ही पेस्ट घातली असती तर गुठळ्या तयार झाल्या असता, म्हणून आपल्याला आधी हे मिक्सचर छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपल्याला आता हे दूध 10 ते 15 मिनिटांसाठी उकळत ठेवायचं आहे आणि अगदी थोडंसं आटवायचं आहे. मिनिटांसाठी हाय फ्लेमवर आपण हे दूध उकळलेलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली बासुंदी रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून देऊ आणि वेलची पावडर घालून देऊ. वेलची पावडर घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे केशर काड्या घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं kulfiचं दूध रेडी आहे. आता आपल्याला परत एकदा ह्या दुधाला उकळी आणून द्यायची आहे. साईडला जे लागलेलं आहे ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस फ्लेम बंद करू आणि हे मिक्सचर थंड होण्यासाठी ठेवून देऊ. हे मिक्सचर रूम टेम्परेचरला आलेलं आहे. आता आपण kulfi करायला मोल्डमध्ये हे घालून देऊ. इथं मी प्लास्टिकचा मोल्ड घेतलेला आहे, तुम्ही कशातही kulfi set करू शकता. प्लास्टिक मोल्ड आणि थोडंसं ग्लास याच्यामध्ये मी ही kulfi set करणार आहे. अगदी व्यवस्थित वरपर्यंत आपल्याला हे kulfiच्या मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे आणि फ्रीजरला सेट करून ठेवायचं आहे.
ह्या केशर कुल्फीचं मिक्सचर मी अर्धं सेट करायला ठेवलेलं आहे आणि अर्धं उरवलेलं आहे. आता ह्या उरलेल्या मिक्सचरची आपण गुलकंद kulfi बनवणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे गुलकंद मिक्स करायचं आहे आणि आपली गुलकंद कुल्फीचं मिक्सचर रेडी होऊन जाईल. तुम्ही बघू शकता किती झटपट आपण 2 प्रकारच्या कुल्फ्या बनवलेल्या आहेत. ठीक आहे, गुलकंद मी मिक्स केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे सगळं एकजीव करून घेऊ. गुलकंद आपला छान मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा गुलाबी रंग घालून देऊ. माझ्याकडे गुलाबी रंग नव्हता, मी लाल वापरला आहे, तरीसुद्धा थोडासा वापरल्यामुळे छान असा गुलाबीच कलर आलेला आहे. आता आपण हे मिक्सचर मोल्डमध्ये घालून देऊ. 4 केशर kulfi आणि 4 गुलकंद kulfi आपले रेडी आहेत. आता आपण हे फ्रीजरला सेट करायला ठेवून देऊ. त्याआधी व्यवस्थित सगळ्याचे झाकण लावू आणि त्याच्या जे स्टिक्स आहेत ते इन्सर्ट करून फ्रीजरला सेट करण्यासाठी ठेवून देऊ. रात्रभरासाठी आपण kulfi सेट केलेले आहेत. आता आपण डिमोल्ड करू. हे ग्लासमधली kulfi आहे, मी तुम्हाला कट करून दाखवते. ही केशर kulfi आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी क्रीमी आपली केशर kulfi रेडी आहे. इथे उन्हाळा खूप आहे, त्यामुळे कट करता करता kulfi विरघळत आहे. प्लीज फ्रेंड समजून घ्या. तुमच्याकडंही असंच होतं का? एवढा उन्हाळा आहे का? मला नक्की कळवा. ठीक आहे, आता आपण आपले मोल्डमधल्या कुल्फ्या बघून घेऊ. ही पहा, आपली ही केशर kulfi रेडी आहे. ह्याचंही तेच हाल आहे, उन्हामुळे विरघळलेली आहे. आणि आपण गुलकंद kulfi बघून घेऊ आता. तर फ्रेंड्स, असे आपली kulfi रेडी आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.